नमस्कार, Praniti Kitchen Decor या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत मित्रनगर शेळगी सोलापूर येथे. श्री जडगे सरांचं आपण काम केलं आहे. सरांचा विद्यार्थी पण आहे मी. त्या नात्याने सरांच्या घरात हे छोटंसं किचन सजवून दिलं आहे. हे कन्सिल हँडल लावलेलं आहे आपण इथे. मॅरिनोचा आपण morning glow mango type colour use केला आणि व्हाईट कलर यूज केला आहे. छोट्याशा किचनला सजवण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. हा समोरचा लुक आहे. आता आपण इंटरनल लुक बघूयात कसा आहे तो. नमस्कार, तर आपण बघूयात आता इंटरनल लुक. हे परफोरेटेड कटलरी बास्केट आहे. याच्यामध्ये सर्व प्रकारचे डाव, चाळणी, चमचे हे सगळ्या गोष्टी याच्यामध्ये स्टोअर होतात. हे असं तुम्हाला ओपन करता येते. हा स्टेनलेस स्टीलचं तुम्हाला फ्रेमिंग दिलं आहे आपण पावणा बाय पावणामध्ये, अर्धा बाय अर्धामध्ये इंटरनल दिलं आहे. टेलिस्कोपिक चॅनल रेग्युलर दिलं आहे आपण. हे तुम्हाला इझी असं फिटिंग करता येते. त्याच्याखाली आपण कप अँड सॉसर दिला आहे. अशी तुम्हाला भांडे स्टोअर करता येते. हे पण तुम्हाला फोल्डेबल दिलं आहे आपण, इझी तुम्ही फोल्ड करू शकता. त्याच्यानंतर खाली आपण थाळी दिली आहे, कारण थाळी ठेवण्यासाठी दुसरी इथे जागा नाही आहे. इथं मोठे थाळी ठेवता येतात आणि इथं छोटे छोटे प्लेट आणि मोठे थाळी हा स्टोरेज केलं आहे. इवन याला फोल्डेबल दिलं खाली आपल्याला कचरा काढण्यासाठी, क्लीन करण्यासाठी दर 15 दिवसांनी तुम्ही हे काढू शकता. त्याच्यानंतर हे बॉटल पुल आउट आहे. त्याच्यामध्ये तुमच्या हिशोबात जे काही आपले बॉटल्सचे डबे आहेत, मोठे आहेत त्यापेक्षा छोटे आहेत, त्यापेक्षा छोटे, हे तुम्हाला प्रॉपरली स्टोअर करता येतं. त्यात सगळं ठेवता येतं तुम्हाला भरून. छोट्या जागेमध्ये आपण हे जास्त यूज केलं आहे. त्याच्यानंतर हे बेसिनचं डोअर आहे. हा जो पार्ट आहे हा दिसतोय तुम्हाला, कारण हा किचन कट्टाच तसा आहे त्याच्या हिशोबाने. एका पट्टीवरती आपण हे फिटिंग्स केलेलं आहे, ॲटो इंजिस हिटेकचे वापरलेले आहेत. त्याच्यानंतर इथे एक छोटी जागा आहे, त्या छोटी जागेला आपण कवर करण्यासाठी फक्त डोअर लावले. तिथं आडवं कडप्पा पण आहे. फार प्रॉब्लेमॅटिक आहे हा डोअर बसवायला, पण आपण हे केलं इथं. त्याच्यानंतर सिलेंडरसाठी पण एक छोटी इथं आपण जागा सोडलेली आहे. सिलेंडर प्लस पिठाचे डबे किंवा असं युटिलिटी तुम्ही इथे स्टोअर करू शकता. त्याच्यानंतर अगेन ही जागा वापरण्यासाठी आपण छोटासा पुलआउट दिला आहे कमी डेप्थवाला. तर मित्रांनो, जडगे सरांचं आपण काम केलं आहे. तर सर बोलणार आहेत, सरांना बोलवतो, त्यांच्याशी तुम्ही विचारा आपलं फीडबॅक. स्टॉप. सर, तुम्हाला कसं वाटलं आपलं काम? आमच्या कस्टमरसाठी एकदा सांगा.
Praniti Kitchen Doors Boramani नाका येथे जे दुकान आहे, Vinod Jadhav हे खूप छान काम करतात. आता माझ्याकडं <clears throat> केलेलं आहे, माझ्या मित्र धायगुडे सर त्यांच्याकडं पण केलेलं आहे. काम कसं प्रॉम्प्ट आहे, सगळे मटेरियल क्वालिटीचे वापरतात आणि व्यवस्थित, आणि कुठेही एक प्रकारचं कमी जास्त नाही आहे. जे आहे ते त्याप्रमाणे माल मटेरियल चांगलं वापरून आणि लोकांना त्यांच्या किचनप्रमाणे जसं मागणी आहे त्याप्रमाणे करून देतात. खूप छान काम करतात आणि मी त्यांचा एक संधी घेतलेला आहे. तर तुम्ही आपण आपल्या किचनमध्ये हे की किचन ट्रॉली करून घ्यावं अशी मी विनंती करतो.
धन्यवाद सर, खूप खूप आभारी आहे. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.